साताऱ्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मंगळवार पेठेतील अक्षय नलवडे याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू. अक्षय नलवडे हा गेले काही दिवस झालं आजारी होता. त्याच्या छातीत दुखत होतं. तो गेले 2-3 दिवस झालं Mangalmurti clinic and research centre Satara येथे ॲडमिट होता. डॉक्टरांनी त्याच्या घरातल्यांना सांगितलं की तो एकदम व्यवस्थित आहे, त्याला आता आपण डिस्चार्ज देऊया, काही अडचण नाही. पण आज सकाळी अक्षयच्या छातीत अचानकपणे दुखायला लागलं. त्यानंतर त्याच्या घरातल्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. पण हॉस्पिटलमध्ये घेऊन आल्यानंतर अक्षयला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेण्यात आलं नाही. 10 ते 15 मिनिटानंतर अक्षयला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं व नंतर आतमधून वॉर्ड बॉय एक आला व त्यांच्या घरातल्यांना सांगितलं की अक्षय डेड आहे. अक्षयच्या घरातल्यांचं असं म्हणणं आहे की दवाखान्याच्या व डॉक्टरांच्या लापरवाहीमुळे आमच्या अक्षयचा मृत्यू झाला आहे. यासाठी पुरेपूर डॉक्टर व दवाखाना जबाबदार आहे. पेशंट 8 वाजता हॉस्पिटलमध्ये येतो व डॉक्टर 11:30 वाजता हॉस्पिटलमध्ये येतात. यासाठी पुरेपूर डॉक्टर जबाबदार आहेत. जोपर्यंत आमच्या अक्षयला न्याय मिळत नाही, डॉक्टरांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही बॉडी नेणार नाही, असं नागरिकांचं व त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे.
पेशंटला डिस्चार्ज का दिला तुम्ही?
तुम्ही काय म्हटला? एक मिनिट,
तुम्ही काय म्हटला?
तुम्ही इथं आलो तेव्हा काय म्हटलं? डिस्चार्ज देऊ नका, पेशंट क्रिटिकल कंडिशन.
मी काय मी काय म्हणलं?
तेव्हा नेलं का त्याला? नेलं का त्याला? नेलं का? ऐका एक मिनिट, एक मिनिट. सकाळी 8 वाजता यायला आलो तुम्ही. सकाळी 8 वाजता इथं आणले डॉक्टर. इथं कोण नव्हतं. सकाळी 8 वाजता आणले पेशंट.
सकाळी कोण आलं? काय प्रयत्न केला तुम्ही सकाळी? काय प्रयत्न केला?
अरे दादा ऐक.
मामा थांबा.
दादा ऐका.
दोन मिनिटं थांबा, ऐकून घ्या. हे जरा 2 मिनिटं बोलू द्या, ऐकू.
ऐक ना.
अहो, नाही घेतलं. मग काय मी विचारतो?
मी बघतो तू बाहेरचं.
हळूच बोलतो, हळूच बोलतो.
तुम्ही बाहेर.
बसलोय.
मी बघतो ना.
बरं, विचारा की शांत बसा. सगळी शांत बसा.
ए, तुला सुट्टी देणार न्याय मिळाला नाही त्याला, आता तुला सुट्टी देणार नाही.
ए, अक्षय. अक्षय.
8 वाजता पेशंट आणले, तू 11:30ला आलाय. तुझ्या विश्वासाने इथं पेशंट आणले आम्ही.
अक्षय, बसा आणि बोलू.
सकाळी कोण होतं? मी होतो इथं, मी बघितलंय. तुम्ही किती वाजता आला मी बघितलंय. कोण डॉक्टर नव्हतं इथं. इमर्जन्सी कसला असते? इमर्जन्सी असते का?
सोडायचं कशाला असं पेशंट? तुम्हाला नॉर्मल
तुम्हाला हँडल होत नव्हतं तर पुढे नेलं असतं.
गोळ्या होत्या चालू.
तुम्ही घेऊन गेलाय.
2 मिनिटं थांबा तुम्ही, एक 2 मिनिटं कालवा चाललाय. 2 मिनिटं ऐका, तुम्हाला जे बोलायचं शांत बोला. नुसतं कालवा चाललाय, जरा ऐका तरी पुढचं. खाली बसा. खाली बसा. 2 मिनिटं खाली बसा, 5 मिनिटं. हे बाकी सगळी चला.
जरा गर्दी कमी करा. डॉक्टरांशी बोलता येत असेल तर नुसता गोंधळ येतं.
तुमच्यावर केस करीन, सगळं करीन. शेवटला जर त्याला जर न्याय नाही मिळाला, त्याच्या घरातल्यांचे जर हाल झाले तर मग वैयक्तिक राहील काय असं?
आम्ही काय पाऊल टाकायचं?
ते हालत
राहीलच, वैयक्तिकच राहील.
हे एवढं मोठं दुःख जे डॉक्टर झालं.
तुम्ही एकदा म्हटला तो सिरियस आहे, तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्ही त्याला तेव्हा हलवलं नव्हतं. तुम्ही हसत खेळत निवांत म्हटला नॉर्मल आहे पेशंट, न्या. बरं, आणलं त्याला की काय आणलं आम्ही? तुमच्या विश्वास ठेवून इथं आणलं ना.
मंगलमूर्ती.
मग तुम्ही असं 11:30 वाजता येणं हे अपेक्षित होतं का तुम्हाला?
हो.
8 वाजता आणलं त्याला.
तिथं अवेलेबल का नाही?
कोण होतं सकाळी 8 वाजता आणलं तेव्हा इथं कोण होतं उपचाराला? तिथनं आत गेला, 5 मिनिटं लावली.
डेथ होता पेशंट आलेला तुझा.
डेट नव्हती.
डेथ होता.
अहो, सांगू नका.
का पोराच्या हातातून तांब्या वरून.
अंग काढून घेऊ नका तुम्ही. अंग काढून घेऊ नका. हातावरची बोट आहे. अंग काढून घेऊ नका. आताच सांगतोय, अंग काढून घेऊ नका.
भैया साहेब, फक्त तांब्या हातातून पडला की पोरगं उचलून आणतंय. आणि इथं मग डॉक्टरच नाहीत अवेलेबल, तर माझं पोरगं
जे का नाही ते सरांना तुम्ही बोला, व्यवस्थित बोला.
नाही बोलले त्यांच्यावर, त्यांना सांगितलं की जर त्याला न्याय नाही मिळाला तर मग नाही कोण शांत बसणार.
ए, मला न्याय काय?
न्याय दिला पाहिजे.
पोरगं नदीतून खडी फोडून
त्याला त्याच्या घरातल्यांना न्याय जर नाही मिळाला.
अरे आपण त्यासाठी झालोय अक्षय, आपण घ्यायला आलोय.
नाही, सरळ अंग काढून घेते ती.
2 मिनिटं ते सांगतात ते तरी ऐक.
तुम्ही नॉर्मल पेशंट म्हटलं असतं तर
अरे तुम्ही म्हटलं.
भैया, नॉर्मल पेशंट नाही म्हटलं कशाला आम्ही आमची कशाला नेईन घरी? तुम्ही म्हटलं नॉर्मल आहे सगळं आहे. मला एक गोष्ट सांगा. एक मिनिट थांबा.
नाही, नाही, ऐका, बोलू तेच बोलताय नाही.
हो मॅडम, ऐका.
बोलतोय तो काय
मी काय म्हणतोय, त्याचा एन्जिओग्राफी केली बरोबर, त्याचा रिपोर्ट नॉर्मल आला बरोबर. मग त्याला एक दिवस जनरलला ठेवला म्हटलं घरातली म्हणणारच ना पोरगा आमचं नॉर्मल आहे, त्याला सोडता का डॉक्टर?
घरातले अशी बी नाही म्हटले.
तुम्ही शांत बसा. सोडता का डॉक्टर? मग तुम्ही काय म्हटलं पाहिजे होतं, नाही नाही तुम्ही घेऊन जाऊ नकाच, किंवा आम्ही काय मागं लागलेलो तुमच्या.
माझी ही सुनबाई डबा घेऊन यायची. काय म्हटले हे?
तुम्ही काय नॉर्मल
इंजेक्शन गोळी व्हायचे, ती जी गटुळी गेली ती जागा चिकट असते, ती साफ व्हायला पाहिजे म्हणून इंजेक्शन आणि सलाईन चालू आहेत.
Normal झालंय सगळं.
ह्याच्यासाठी 2 दिवस अजून पेशंट इथं ठेवलंय.
3 दिवस तरी आपण.
माहितीये? म्हणून आता डॉक्टर तुम्ही असं नाही म्हणायचं.
आणि आता मेन सकाळी ट्रीटमेंट पाहिजे होती. गोळ्या चालू असताना हे झालंय ना, तर आता ट्रीटमेंट सकाळी लवकर भेटली पाहिजे होती.
सकाळी हलगर्जीपणा आम्ही बघितलं काय झाले डॉक्टर इथं.
आणि गोळ्या चालू असताना मेन पाहिजे पाहिजे.
त्या
बरं, एक
5 मिनिटं लावली.
ए बाई, ऐक जरा मॅडम, तुमचं काय ना, तुम्ही तक्रार आहे ना, तुम्ही द्या माझ्याकडे. चला, हे जर तक्रार काय असेल ती तक्रार दाखल करू आपण.
आम्ही बॉडी हलवणार नाही.
एक मिनिट.
आम्हाला नाही भेटत नाही तुम्ही नाही बॉडी हलवणार नाही.
अरे मी ते
बरं, ऐका.
काय
ऐका की दोन मिनिटं.
अरे दोन मिनिटं अरे
ऐका. साहेब काय म्हणतायत, तुमची काय असेल तक्रार आम्ही कारवाई त्यांच्यावर करू.
तुमची तक्रार द्या. मी घेतो. हा, आणि आपल्याला पीएम करायला लागतं, पीएम केल्याशिवाय आपल्याला समजत नाही.
नाही नाही, पीएम बीएम काही नाही करणार. आम्ही बॉडी हलवणारच नाही. न्याय भेटल्याशिवाय बॉडी हलवणार नाही.
न्याय म्हणजे काय आता? मग काय, मग तक्रार दाखल
त्यांच्या तोंडात निघतच नाही ना. त्यांच्या तोंडात निघते का एक शब्द? सकाळी ते आले का, आले का 8:30ला?
अरे न्याय म्हणजे काय?
समजा.
तक्रार, त्यांच्यावर तक्रार आहे ना तुमची?
अहो आता बॉडी नेली की सगळे मॅनेज सगळे केलेलं आहे. आता त्यांनी मॅनेज केलेलं आहे.
त्यांना करतो, सगळं करतो.
मॅनेजचा काय संबंध आहे?
केस झाल्यानंतर तर त्याला न्याय नाही मिळाला.
हो, केस एक लक्षात ठेवा.
तर मग सांग.
तुमची काय तक्रार असेल ना,
नाही नाही, आम्हाला माहिती हो सर, माफ करा आम्हाला. तुमची रिस्पेक्ट देतो, माफ करा आम्हाला.
त्यांची तक्रार असेल.
माहिती आहे काय काय होतं आणि काय नाही होतं. यांना लहानाचं मोठं झालं.
नाही, नाही, ह्याच्यावर आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? ह्याच्यावर काय अपेक्षा आहे?
बरं, ऐक की 2 मिनिटं. अक्षय, ऐक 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 ओ, ऐक ऐका ऐका ऐका. त्यांना अटक करा म्हणून कारवाई का आपली, म्हणजे यांच्या कारवाई
अटक करा, हॉस्पिटल बंद करा.
ठीक आहे, बघू ना काय
एक मिनिट, तुमच्या ऐका तक्रार आहे ना, ऐका जी काय तक्रार द्या, हॉस्पिटलवर कारवाई अक्षय करू.
तुमची तक्रार हा, बघू काय.
अजून काय मागणी सांगा.
बस
आता आता त्यांना तक्रार देतो यांना डायरेक्ट आमच्या समोर आहे का नाही,
अटक करा. अटक करा.
अरे बाबा, तू चला, तू पोलीस स्टेशन तक्रार दिली का?
नाही नाही.
तुम्ही तक्रार दिली पाहिजे ना.
मी काय म्हटलं, तक्रार देतो.
ठीक आहे, ऐक 2 मिनिटं.
तक्रार दिल्यानंतर.
ओ, साहेब, काय करा तुम्ही, तुम्ही तक्रार द्या. ऐका ओ, ऐका ताई. बरं ऐका की 2 मिनिटं.
हे बघा.
थांबा 2 मिनिटं जरा ऐका.
अहो, तुम्ही मी घेऊन जातो. तुम्ही चला, कोण यायचं? चला तुम्ही कोण येणार, चला बाहेर.
तक्रार द्यायला कोण जाणार आहे?
चला. त्यांना एक मिनिट, एक एक, ऐका जरा. अरे
अहो, नाही हो, कोण हो, मॅडम नाही, कोणी कोणी हात उचलणार विचारणार नाही.
तुम्ही पण चला आणि तुम्ही पण चला.
पाहिजे ना.
नाही, घेतो, चला तुम्ही चला.
अहो, कोण नाही ऐकून घ्या.
हा बॉडी हलवणार नाही, आता सांगतो, काय म्हणजे मी बॉडी हलवणार नाही. चला चला.
आम्ही त्यांचं काय असेल त्यांचं घेतो म्हणून तुमचं.